नमस्कार मित्रांनो, vanjari समाज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण या चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून चॅनलच्या नवनवीन व्हिडिओंची अपडेट तुम्हाला मिळत राहील. मित्रांनो, आज आपण vanjari समाज आणि बंजारा समाज यात नेमका काय फरक आहे ते पाहूया. नावात साम्य असल्याने बरेच लोक या दोन्ही समाजाला एकच समजतात. मित्रांनो, आपल्या चॅनलचा उद्देश हा केवळ समाज जागृतीचा आहे. आम्ही सर्व समाजाचा आदर करतो. मित्रांनो, आपण सामाजिक आरक्षणापासून सुरुवात करूया. सामाजिक आरक्षणानुसार बंजारा समाज हा विजे एन टी ए म्हणजेच भटक्या विमुक्त जमातीमध्ये येतो, तर vanjari समाज हा पूर्वी एकोणीसशे ब्याण्णव पूर्वी ओबीसीमध्ये समाविष्ट होता. त्यानंतर vanjari समाजाला एन टी डीमध्ये समाविष्ट करण्यात आले. आपण दोन्ही समाजाचा इतिहास पाहूया. बंजारा समाजाचा इतिहास. गोर बंजारा संस्कृती संस्कृती ही अतिप्राचीन असून गोर हा एक वंश आहे. गोर वंशीय लोकांनाच भारतामध्ये बंजारा म्हणून ओळखले जाते. भारतामध्ये वेगवेगळ्या राज्यात बंजारा समाज हा गोर बंजारा, गोरमाठी, लमानी, लमान, लंबाडा, सुगाळी, सुक सुकळीर, यादगीर इत्यादी अनेक नावांनी ओळखला जातो. भारताच्या जवळजवळ सर्वच राज्यांमध्ये बंजारा समाज आढळतो. बंजारा समाजाची एक विशिष्ट अशी बोलीभाषा आहे, जिला गोरमाठी किंवा बंजारी भाषा असे म्हणतात. बंजारा समाज पूर्वी मीठ मसाले यांचा व्यापार करीत असे. सैनिकांना रसद पुरवण्याचे कार्यही बंजारा समाज करीत असे. बंजारा समाजामध्ये विविध पोटजातीही आहेत. आता आपण vanjari समाजाचा इतिहास पाहूया. इतिहास इतिहासात पंधराव्या शतकापासून ज्यावेळेस यवन आक्रमणाला सुरुवात झाली, त्यावेळेस यवन आक्रमणाला कंटाळून राजस्थानातून दक्षिणेकडे स्थलांतरित झालेल्या विविध तीस क्षत्रिय जातींपैकी एक म्हणजे vanjari होय. राजस्थानामध्ये vanjari समाज महाराणा प्रताप यांच्या सैन्यात प्रधान सेनापती म्हणून कार्यरत होता. स्थलांतरानंतर vanjari समाज व्यापार करू लागला. फिरता व्यापार करणारे वनजारी म्हणजेच vanjari असा शब्द रूढ झाला. vanjari समाज महाराष्ट्रासोबतच इतरही राज्यांमध्ये वास्तव्याला आहे. vanjari समाजाची भाषा ही मराठीच आहे. आपण आता या दोन्ही समाजाचे श्रद्धास्थान पाहूया. vanjari समाज संत भगवान बाबा यांना आपले श्रद्धास्थान मानतो. अहमदनगर जिल्ह्यात भगवानगड येथे संत भगवान बाबाची समाधी आहे. येथे सर्व vanjari बांधव भगवान बाबाच्या जयंतीनिमित्त एकत्रित येतात आणि भगवान बाबाच्या पुण्यतिथीलाही भगवान गडावर सर्व vanjari समाज जमतो. बंजारा समाजाचे श्रद्धास्थान हे पोहरादेवी आहे. बंजारा समाज संत सेवालाल महाराज यांना आपले श्रद्धास्थान मानतो. पोहरादेवी येथे जगदंबा देवीचे मंदिर आहे. या देवीच्या यात्रेला संपूर्ण बंजारा समाज एकत्र येतो. पोहरादेवी संस्थान हे washim जिल्ह्यामध्ये आहे. आता आपण दोन्ही समाजाची खाद्यसंस्कृती पाहूया. बंजारा समाजाच्या खाद्यसंस्कृतीमध्ये सळोई, पातळी बाठी, मांडा मटण इत्यादी पदार्थ येतात. तर vanjari समाजाच्या खाद्यसंस्कृतीमध्ये शेंगोळे, दसम्या, थालीपीठ, vanjari खुडा, लापशी इत्यादी पदार्थ येतात. आपण या दोन्ही समाजामध्ये जे सण मनवले जातात किंवा जे सण साजरे केले जातात ते पाहूया. बंजारा समाजाचे सण. बंजारा समाज तीज हा एक आठवड्यापर्यंत चालणारा सण मनवतो आणि होळी यासारख्या सणाला अतिशय महत्त्व देतो. तर vanjari समाजाचे सण हे इतर महाराष्ट्रीयन समाजासारखेच आहेत. आता आपण पोशाख पाहूया. बंजारा समाजाचा पोशाख. बंजारा समाजाचा पोशाख हा वेगळा आहे. यामध्ये स्त्रिया फेट्या म्हणजेच रंगीबेरंगी आरसे असलेला पोशाख आणि बिरिया हे एक कानातले आभूषण आहे, हे परिधान करतात. तर vanjari समाजाचा पोशाख हा पारंपरिक महाराष्ट्रीयन पोशाख आहे. या समाजांचे राजकीय नेतृत्व पाहूया. बंजारा समाजाचे राजकीय नेतृत्व म्हणून वसंत वसंतराव नाईक यांना ओळखले जाते. तर vanjari समाजाचे राजकीय नेतृत्व म्हणून गोपीनाथ मुंडे यांना ओळखले जाते. अशा प्रकारे नावात साधर्म्य असून हे दोन्ही समाज आपापली वेगळी एक स्वतंत्र ओळख टिकून आहेत. आमचा हेतू ज्या बांधवांना या दोन समाजातील फरक माहिती नाही त्यांच्या ज्ञानात वाढ करणे हा आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक करा. शिवाय हा व्हिडिओ या व्हिडिओला सबस्क्राईबही करा. धन्यवाद.